माननीय सी ओ याशनी नागराजन मॅडम यांनी जावली तालुक्यातील कुसुंबीमुरा सारख्या दुर्गम शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांशी साधला संवाद.
अभ्यास केला होता. ठीक आहे, ऐका ऐका, अभ्यास केला होता. कोणाचा अभ्यास? जे एकदम श्रीमंत लोक आहेत, खूप यशस्वी लोक आहेत, जे एकदम सक्सेसफुल लोक आहेत, त्याचा अभ्यास केला होता. त्यानंतर त्याचं असं कन्क्लुजन आलं की जे लोक पाच सकाळी पाच वाजता जगणारे जे लोक आहेत त्यांना दररोजी पाच तास एक्स्ट्रा भेटत आहेत. पाच तास ते पूर्ण प्रोडक्टिव्ह काम करू शकतात, विकसित काम करू शकतात आणि ते नक्की सक्सेसफुल असतात. ठीक आहे. तो फाईव्ह ए एम क्लबमध्ये कोण लोक असतात? हा, नाही फाईव्ह, हा. आणि ते कशा असतात? सक्सेसफुलला काय म्हणतात? यशस्वी. यशस्वी लोक जे आहे तो पाच वाजता जगतात असं लिहिलंय याच्यात. तुम्ही लोक यशस्वी व्हायचंय तुम्हाला? मग किती वाजता उठावं लागेल? हा, मग या इथे, ये तुम्हाला देते. कोण आहे पाच वाजता कोण उठतं सांगा? हा, या पुढे.
या सगळेच या, चला.
या मुलींना
संध्याकाळचं पाचला या.
वाचली पुस्तक, छान पुस्तक आहे.
फाईव्ह ए एम म्हटलंय, पी एम नाही.
सगळ्यात मोठा जे तुमचं डिफरन्स आहे, सगळ्यात मोठा मोठा इम्पॅक्ट जे आहे त्याच्या कारण मुलंहीच असू शकते. याच्या उदाहरण हे आपलं कुसुंबी शाळेत दिसतंय. मला खूप छान वाटलं इथे येऊन आणि तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.